बहिष्कृत हितकारणी सभा ही डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांनी 20 जुलै 1924 रोजी स्थापन केलेली एक महत्त्वाची सामाजिक संस्था होती. समाजातील अस्पृश्य आणि मागासलेल्या वर्गाच्या हिताचे रक्षण करणे आणि त्यांच्या प्रगतीसाठी प्रयत्न करणे हा या संस्थेचा मुख्य उद्देश होता. उद्दिष्टे. बहिष्कृत हितकारणी सभेची प्रमुख उद्दिष्टे खालीलप्रमाणे होती. शिक्षण. अस्पृश्य समाजातील मुलामुलींना शिक्षण देण्यासाठी शाळा आणि वसतिगृहे सुरू करणे. शिक्षणातूनच समाजाचा उद्धार होऊ शकतो यावर बाबासाहेबांचा विश्वास होता. सामाजिक आणि राजकीय हक्क. अस्पृश्य समाजाला समाजात समानतेने जगता यावे यासाठी सामाजिक आणि राजकीय हक्क मिळवून देणे. जागरूकता. अस्पृश्य समाजामध्ये त्यांच्या हक्कांबद्दल आणि कर्तव्यांबद्दल जागरूकता निर्माण करणे. संघटना. मागासलेल्या समाजाला एकत्र आणून त्यांच्यामध्ये एकीची भावना निर्माण करणे. कार्याचे स्वरूप. या संस्थेने सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठे काम केले. त्यांनी बहिष्कृत भारत नावाचे वृत्तपत्र सुरू केले, ज्यातून समाजात जनजागृती केली गेली. या संस्थेच्या माध्यमातूनच महाडचा चवदार तळे सत्याग्रह 1927 आणि नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह 1930 यांसारखी मोठी आंदोलने झाली. या आंदोलनांमुळे अस्पृश्य समाजाला त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी एक मजबूत पाया तयार झाला. बहिष्कृत हितकारणी सभा ही डॉक्टर आंबेडकरांच्या सामाजिक चळवळीची पहिली पायरी होती, ज्यातून पुढे जाऊन अनेक मोठ्या संघटना आणि आंदोलने उभी राहिली. या संस्थेच्या स्थापनेमुळे भारतातील सामाजिक चळवळीला एक नवी दिशा मिळाली.